प्रत्येक मुलांमध्ये कुठला तरी एक सुप्त गुण दडलेला असतो. तो कुठल्याही प्रकारचा असू शकतो, लिहिण्याचा, वाचण्याचा, एखादी कला सादर करण्याचा, गाण्याचा, अभ्यासा. परंतु तो एक पैलू प्रत्येकात असतो, हे फक्त हेरता आलं पाहिजे, बस एवढंच. एकतर तो आपण हेरण्याची गरज असते किंवा बऱ्याचदा मुलं स्वतःहून त्यांच्या त्या गुणाला वाव देत आपल्या शालेय स्तरावर मार्गक्रमण करत असतात. यात बऱ्याचदा वयाची पण आडकाठी येत नाही. काही मुलांमध्ये एखादी गोष्ट उपजतच त्यांच्याकडे असते. बऱ्याचदा त्यांना आवड निर्माण होऊनही तो तो विषयाबाबत त्या पद्धतीने घेत आपले कलागुण सादर करत असतो. याच गोष्टीमुळे ती आवड जपत मुले त्यात यशस्वी होतात. अशाच प्रकारचा आपल्या अभ्यासी वृत्तीचा गुण दाखवत इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या परी पवार हिने यश संपादन केलंय. निपुण भारत अंतर्गत नवभारत साक्षरता अभियानाअंतर्गत तालुका स्तरावर विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा इत्यादी स्पर्धा शाळेमध्ये घेण्यात आल्या. यात निबंध स्पर्धेत इयत्ता पहिली ते पाचवीच्या लहान गटात चाळीसगाव तालुक्यातील हिरापूर जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेतील इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी परी सुनील पवार हिने तृतीय क्रमांक पटकावत शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. शाळेची इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी परी पवार हिने तालुका स्तरावर तिसरा क्रमांक पटकावलाय. तिच्या या यशामुळे तिने असं दाखवून दिलं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी कुठल्याही क्षेत्रात मागे नाही. आवड, जिद्द आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर कुठलेही क्षेत्र त्याच्यात यश हमखास मिळते, असं परीच्या यशामुळे दिसून येते. छोट्याशा परीने शिक्षकांनी विषय समजून सांगितल्यानंतर तिच्या बुद्धिमत्तेला पेलवल या पद्धतीने तिने संबंधित विषयाची माहिती मिळवली. तो स्पर्धेत योग्यरित्या लिहिला आणि तिसरा क्रमांक पटकावला. त्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक होतंय. मुलांच्या सर्वांगीण विकासात शाळेत होणाऱ्या विविध उपक्रमाचा मोठा वाटा असतो. हिरापूर शाळेत अनेक विविध उपक्रमांचे आयोजन सतत केले जाते. त्यामुळे विद्यार्थी घडण्यात मोलाचा हातभार लागतो आणि मुलांना स्पर्धा आणि अभ्यासाची आवड या माध्यमातून निर्माण होत असल्याचे मत शाळेतील शिक्षकांनी व्यक्त केलंय. कदाचित याच गोष्टीचा फायदा परीला झाला असावा आणि तिच्या स्वतःची हुशारी, तल्लख बुद्धिमत्तेला वाव देत परीने हे यश संपादन केलंय. तिने मिळवलेल्या यशाबद्दल तिला सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन तिचा सत्कार करण्यात आला. या अनुषंगाने परीच्या शाळेतील शिक्षकांसह विद्यार्थी पालक वर्गाकडून तिचे अभिनंदन केलं जात आहे. यावेळी तिच्या वर्ग शिक्षिका शर्मिला खैरनार यांनी आपले मत व्यक्त केले.
आमची जीप कन्या शाळा हिरापूर, तालुका चाळीसगाव, अ, जो आपला एन ई पी अंतर्गत नवभारत साक्षरता अभियान अ, कार्यक्रम जो सुरू आहे, त्या अंतर्गत शालेय तालुका स्तरावर निबंध स्पर्धा, अ, अ, पथनाट्य स्पर्धा वगैरे या इतर अनेक स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं. तर त्यापैकी निबंध स्पर्धेमध्ये लहान गटातून परी सुनील पवार हिचा तालुका अ, स्तरावर तिसरा क्रमांक आला आहे. मुळातच असं असतं की अ, जे मुलांना आपण प्रोत्साहन देणं गरजेचं असतं. मुळात परी ही अतिशय ॲक्टिव्ह विद्यार्थिनी आहे आमची. तिला फक्त आम्ही सांगितलं होतं की बेटा, अशा प्रकारे आपल्याला माहिती लिहायची आहे, निबंध लिहायचा असं सांगितलं नाही. कारण निबंध म्हटलं की मुलांना ते वेगळं वाटतं, पण माहिती लिहायची म्हटल्यावर मग मुलं अ, त्याच्यावर स्वतःचा अनुभव लिहायला प्रवृत्त होतात.
अ, दुसरीला जरी असली परी तरी तिचं बौद्धिक वय जे आहे ते तिसरी ते चौथीच्या मुलांच्या लेवलचं आहे. तिला मी विषय सांगितला, घरी गेल्यानंतर तिने यूट्यूबला, गुगलला तिच्या पद्धतीने माहिती ब अ, माहिती बघितली आणि त्या पद्धतीने तिने तो अनुभव आहे जो माहिती स्वरूपात लिहिला आणि त्या निबंधाला तिला तालुका स्तरावर तिसरा क्रमांक मिळाला. आणि यामध्ये अ, वारंवार आम्ही जे शाळेत उपक्रम घेत असतो की विद्यार्थ्यांनी स्वतः अ, त्यांचे अनुभव व्यक्त केले पाहिजे लिखित स्वरूपात, तोंडी स्वरूपात, तर त्या गोष्टीचा तिला यासाठी फायदा झाला. धन्यवाद.
यावेळी शिक्षक अशोक पाटील, मुख्याध्यापक वैशाली पाटील, विजय नरकर यांनी परीला सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सत्कार केला. तर यामुळे जिल्ह्यात आणि तालुक्यात परीचे आणि शाळेचे कौतुक होत आहे. परी पवार ही पत्रकार गणेश चव्हाण यांची भाची आहे. जनजागर मराठीसाठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.